अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस अभिवादन करण्याकरिता अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणारे राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूरवरून अमरावतीच्या दिशेने प्रस्थान करीत असताना गुरुकुंजातील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचे दर्शन घेतले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे शुक्रवारी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान गुरुकुंज आश्रम येथे दाखल झाले. यावेळी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ व भाजप कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ आणि ग्रामगीता देऊन त्यांचे स्वागत केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधी स्थळाच्या विकासाकरिता शासनाकडून सर्वतोपरी मदत केल्या जाईल, त्याकरिता कुठलाच निधी कमी पडू देणार नाही, असे भावोद्गार यावेळी पालकमंत्री यांनी काढले. यावेळी तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेशभाऊ वानखेडे, माजी पालकमंत्री प्रवीणजी पोटे, दिनेशजी सूर्यवंशी, रविराजभाऊ देशमुख, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे, डॉक्टर राजारामजी बोथे, उपजिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गोरखेडे यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.